सांगोला विधानसभा निवडणूक लढवणार दिपक आबा साळुंखे. येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी मी स्वतःच इच्छुक आहे. बाकीच्यांनी कुणीही कितीही देव पाण्यात घालून बसू देत, असं म्हणून दिपक आबा साळुंखे पाटील यांनी विरोधकांना डिवचलंय. शेकापचा बालेकिल्ला भेदून बापूंना आमदार केलंय. येणाऱ्या निवडणुकीत हीच जय विरूची जोडी कायम सोबत राहील आणि विधानसभा निवडणुकीत विजय मिळवेल. पहा माजी आमदार दिपक आबा साळुंखे पाटील काय म्हणाले ते.
सांगोला तालुक्यात सांगोला विधानसभा मतदारसंघातील सगळ्यात प्रमुख कार्यकर्त्याची एक बैठक आयोजित केली होती आणि त्या बैठकीचं रूपांतर मोठ्या मेळाव्यामध्ये झालं. त्यामध्ये सांगोला तालुक्याचा गाव न्याय संपर्क दौरा मी त्या ठिकाणी करायचं ठरवलं आहे. हे ते 2-4 दिवसामध्ये माझा कार्यक्रम मी ठरवून देणार आहे आणि प्रत्येक गावामध्ये बांधावर जाऊन शेतकऱ्याच्या, गरिबाच्या, सर्वसामान्याच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतोय. आत्तापर्यंत तर केलेलाच आहे. केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या योजना त्या प्रभावीपणे खाली पोचत आहेत, त्या राबवण्याचा प्रयत्न करणे, त्याचबरोबर बूथ बांधणी करणे, पक्षाची संघटना बांधणी करणे, अशा पद्धतीची ती मिटिंग होती.
विधानसभेच्या निवडणुका आता जवळ येत आहेत, त्या अनुषंगानं काय आपण प्रयत्न करताय?
आणि कार्यकर्त्यांनी काय मागणी केली?
काय
आता कार्यकर्त्याच्या मेळाव्यामध्ये साहजिकच आजपर्यंत अनेक वेळा मागणी केलेली आहे. कार्यकर्त्यांचाही आग्रह आहे की आबा तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवावी. कार्यकर्त्यांचा आग्रह आजच्या मिटिंगमध्ये प्रभावीपणे होता. सांगोला तालुक्याच्या राजकीय हे बघता गेली 20-1 वर्ष मी गणपतरावांच्या बरोबर काम केलं, विकासाच्या कामामध्ये मदत केली. त्याच्यानंतर गेल्या विधानसभेला शहाजी बापू आणि मी आम्ही समन्वयानं या सांगोल्यातलं फार मोठा शेतकरी कामगार पक्षाचा आमच्यासमोर एक मोठा आव्हान होतं, ते आव्हान आम्ही पेलवलं आणि शहाजी बापूंना विधानसभेमध्ये पाठवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. 4-4.5 वर्षाच्या काळामध्ये, 40-50 वर्षाच्या काळामध्ये विकास कामामध्ये माझा सहभाग होता. याही 5 वर्षाच्या काळामध्ये तालुक्यातल्या विकासाची कामं मोठ्या प्रमाणावर झालेली आहेत. आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साहजिकच इच्छुक मी आहेच, परंतु आम्ही दोघांनी समन्वयानंच या तालुक्यामध्ये भविष्यकाळात सुद्धा आम्ही राजकारण करणार आहे. आमच्या दोघांची जोडी ही भविष्यकाळामध्ये अशीच अभेद्य राहील. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही दोघंही महायुतीतले घटक आहोत आणि आम्ही दोघांनाही वरील श्रेष्ठींमध्ये आम्हाला बोलवून घेऊन सांगितलं की तुम्हाला दोघांनाही न्याय द्यायची भूमिका आम्ही श्रेष्ठी घेऊ. आता श्रेष्ठीच्या निर्णयाकडे आम्ही वाट बघतोय.
जय वीरू जोडी अभेद राहणार आहे.
हां, जय विरू जोडी हे अभेद्य राहणार आहे. कुणी ते देव पाण्यात घालत बसू नये. कारण काही जरी झालं तर या तालुक्याच्या राजकारणामध्ये भविष्यकाळामध्ये आम्ही दोघं मिळूनच राहणार आहे, मिळूनच विकासाची कामं करणार आहोत.
तब्येतीचं कारण दाखवत शहाजीबापू पाटील माघार घेणार असल्याची संपूर्ण तालुक्यात चर्चा आहे. काय
शहाजी, हे बघा, नाही, आजारपण हे नैसर्गिक असतं. शहाजी बापू लवकरच आता त्या आजारातून त्यांना बरं वाटायला लागलेलं आहे. ते लवकरच ऑफिसमध्ये कार्यरत होतील आणि भविष्यकाळामध्ये विकास कामामध्ये आमच्या दोघांची जोडी पुन्हा तालुक्यामध्ये सक्रिय राहील. त्यामुळे त्या बाबतीत सुद्धा कोणी गैरसमज कृपा करून पसरवायचा प्रयत्न करू नये, अशी माझी जी पसरवतात त्यांना विनंती आहे.